प्रभू रामचंद्राचं हे रामराज्य. अरे, तुमचा मंत्री विधान परिषद मध्ये रमी खेळताय, काय संदेश द्यायचा आहे? भारतरत्न सचिन तेंडुलकर रमीची जाहिरात करताय. जगून जगून पाहतं पण जगता येत नाही. साधा पोराचं दप्तर घ्यायचं म्हटलं तर 10 डाव विचार करावा लागतं. ही कष्टकरी, काम करी, मेहनत करणाऱ्या प्रामाणिक लोकांची ही लढाई आहे भाऊ. हा पैसा जो उद्योगपत्याच्या घरात चालला आहे, श्रीमंत मालदार उद्योगपत्याच्या, लहान उद्योगपती नाही, मालदार उद्योगपत्याच्या घरी चालला, तो पैसा गरिबापर्यंत आणायचा आहे. लढाई खऱ्या अर्थानं आम्ही सांगतोय अर्थभेदाची आहे, जातीभेदाची नाही, धर्मभेदाची नाही, पैसों की लढाई है. अगर गरीब के पास पैसा नहीं जाएगा तो बच्चू कडू लड़ना नहीं, मरने को भी तैयार है, हम मरने को भी तैयार है, हमें कोई परवाह नहीं है. अगर ऐसे बहाने में अगर मौत भी आ जाती है तो हंस हंस कर स्वीकारने वाला है बच्चू कडू. आणि म्हणून आपण सगळ्यांनी तयार व्हा. आपल्या सर्वांना शाबासकी देतो, धन्यवाद देतो का आपण एवढ्या संख्येनं आपण सर्व जात पात धर्म पार्टी बाजूला ठेवून शेतकरी म्हणून, मजूर म्हणून, मी कामगार म्हणून इथं एकत्र झाले. लहान लहान उद्योजक पाहिले आपण, हे पानटपरीवाले काय हाल असेल यांचे त्यांना माहिती. इथं फक्त 20%च लोक जगताय, बम पैसा कमावून राहिले असं आहे. एवढा पैसा का पावळ्यानं ओढा लागतं त्यांना. आपण पावळं वळून सहाले रुपये हाती येत नाही आणि त्याला पैसा पावळ्यानं ओढावं लागतं. लढाई पैसों की है भैया. वो झंडा दे के राजकारण कर रहे हैं, कहीं हरा झंडा, कहीं भगवा झंडा, कहीं नीला झंडा. हम झंडा लगाकर राजकारण करने वाला नहीं, पैसा देकर राजकारण होगा. वही सत्ते पे बैठेगा जो काम के हिसाब से दाम मिलेगा तभी मिलेगा, तभी पैसा, तभी सत्ता होगी. अगर काम है और दाम नहीं मिलेगा तो लढाई आलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही या भूमिकेतून सरकार कोणाचा याचा आमचा काही संबंध नाही, सरकार हमारे लिए खड़ा होना चाहिए. सरकार आमच्यासाठी उभं राहणं गरजेचं आहे. उद्योगपत्यांसाठी 7.5 लाख कोटी रुपये फक्त डिझेल आणि पेट्रोल कंपनीनं कमावलं भाऊ. पेट्रोल आणि डिझेल कंपनीने देशातले, सगळ्या जगातले भाव कमी झाले डिझेल पेट्रोलचे, सगळ्या जगात भाव कमी झाले, पण भारतात भाव वाढले 40 टक्क्यानं. आणि हे सगळे पैसे सात कंपनीवाल्याच्या हातात गेले, 7 लाख करोड रुपये. हे एका इकडे लुटाचं, आता एसटीचं भाडं वाढवलंय. म्हणजे बहिणीला मोफत दिलं, एसटी मोफत आणि भावाकडून तिकीट डबल. भावाला लुटाचं आणि बहिणीला मोफत द्यायचं, नवीन धंदा सुरू केला. म्हणजे दोन केळ्याच्या बाबतीत 10 रुपये वसूल करायचे आणि केळं दोनच हाती द्यायचे. वा बे सरकार! पण आता आम्ही पेरलं तर खरी, पण भाव कसा भेटणार आहे?
भावाशिवाय शेतकरी जगू शकत नाही. लढाई कर्जमाफीपुरती मर्यादित नाही. येणारी लढाई आम्ही हमी भावाची केल्याशिवाय राहणार नाही. अभी तो शुरुआत हो गई है, ये तो ट्रेलर है, पिक्चर और बाकी है, और पिक्चर बाकी है, इससे भी धूमधाम होगा. आणि म्हणून तुम्ही येण्यानं फार महत्वाचं आहे. मी एकटा येऊन थोडं चक्काजाम करू शकलो असतं. सगळ्या जाती धर्मातल्या पार्टीतल्या लोकांना सांगा का आपापली जात, आपापला धर्म, आपापला पार्टी आपल्या घरी ठेवा आणि जेव्हा शेतकरी मजूर अडचणीत येईल तेव्हा आम्ही सगळ्या जाती धर्मातले लोक रस्त्यावर आल्याशिवाय राहिलं नाही पाहिजे, कारण ही गरिबाची लढाई आहे. 1000 रुपये वाढवले भाऊ दिव्यांगाचे. पैसा कोणाच्या घरी गेले रे? गरीबाच्या घरी गेला. अपन नहीं लड़ते थे तो फिर 1000 रुपये मिलता था हमारे दिव्यांग भाई? ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, चालता येत नाही, बोलता येत नाही, त्या दिव्यांगासाठी आंदोलन करावं लागतं. ही अवस्था आहे? हे रामराज्य आहे? हे शिवराज्य आहे का? आज रमी खेळू खेळू आमचा गाव खेड्यातला शेतकरी पाय घासून घासून मेला. इथं थांबला नाही तर कृषी मंत्री सभागृहात रमी खेळतोय. आता काय राहिले शिल्लक? काय शिल्लक राहिले वाले लोग है, जहाँ फांसी भी हो गई तो भी हटने वाले नहीं है साले को. सब तरफ अब गांधीगिरी खत्म हो गई है, भगत सिंह गिरी शुरू होने वाली है. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला पाहिजे. तुम्ही बोलले होते सात बारा कोरा, 20% हमी भाव, हमी भावाच्या 20% बोनस देणार होते. बोलायला तयार नाही आहे. आणि मग पैसे बाकी शक्तीपीठाले 80,000 कोटी द्यायला तयार आहे, कारण त्या गडचिरोलीच्या खदानातला माल, त्या उद्योगपत्याचा माल रत्नागिरीपर्यंत गेला पाहिजे, रत्नागिरीतून बोटीत गेला पाहिजे, बोटीतून विदेशात गेला पाहिजे. एका कंपनीसाठी 80,000 कोटी खर्च करता आणि लाख शेतकऱ्यासाठी तुम्ही जर पैसे खर्च करत नसाल तर खबरदार. आता भगतसिंगगिरी, आमची गांधीगिरी संपली आहे. आता भगतसिंगगिरी आम्ही सुरू केलेली आहे. काही न सांगता मंत्रालयात घुसल्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही गुन्हे गिन्हे दाखल व्हायले घबरावत नाही, बिलकुल नाही. 350 पहिलेच आहे आणि माझ्या मायनं सांगितलंच होतं, 1000 होईपर्यंत थांबू नको म्हणून. शेतकरी शेतमजुरासाठी, वंचित घटकासाठी, माझा मेंढपाळ बांधव असेल, माझा मच्छीमार असेल, माझा शेतमजूर असेल, गावातला जो भूमिहीन आहे, ज्याच्याजवळ शेती नाही, तो जगतं कसं पाहिलं पाहिजे. आज अशा सगळ्या विचित्र अवस्थेमध्ये रोज एक आत्महत्या आमच्या कानावर येतं. आता मराचं नाही, लढाचं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यापेक्षा एक लढ घेऊन बाहेर रस्त्यावर आलं पाहिजे.
बहुत ताकत से लड़ने वाले है. अभी तो शुरुआत हो गई है, अभी बहुत बाकी है. अगला आंदोलन 29 तारीख को यवतमाळ में वसंतराव नाईक इनके समाधि स्थल पर निश्चित होऊंगा. आपण सर्वांनी तयारी आहे? हात वरते करा, दोन्ही हात वरते करा. जय जवान, जय जवान, बोल भारत माता की. धन्यवाद.
बच्चूभाऊंनी याआधी मोजरी येथे उपोषण केलं, पैदल यात्रा काढली, आपल्या वाशिम जिल्ह्यातसुद्धा पैदल यात्रा काढली, पण सरकारने त्याची कुठलीही दखल घेतली नाही. म्हणून आम्ही आज बच्चूभाऊंना पाठिंबा देतोय. हे आपण पुसद नाका इथे आंदोलन करून देतोय. तर आमच्या मागण्या हेच आहेत की बाबा शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि दिव्यांगांचं मानधन 6,000 झालं पाहिजे. त्याचबरोबर मच्छीमार, कामगार यांचे बरेच प्रश्न मार्गी लागले पाहिजे. यासाठी आम्ही आज इथे पुसद नाका वाशिम येथे रास्ता रोको आंदोलन करतो आणि ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हे आंदोलन यापुढे याच्याहीपेक्षा जास्त तीव्र असेल, एवढंच सांगतो.
या आंदोलनात कोण कोण सहभागी झालं?
यामध्ये आमचे संपर्क प्रमुख दत्ता महाराज पागदाने आहेत, सुरेशभाऊ मापारी आहेत, उद्धवराव बाळासाहेब ठाकरे गटाचे.
आपण पाहिलो आहे की ज्या देशाला कृषी मंत्री जे मिळालेले आहेत आणि सरकार जे मिळाले आहे ते सरकारचं डोकं सारख्या भाजीसारखं झालेलं आहे. ज्यावेळेस सरकार सत्तेत येताना त्यांनी मोठमोठी आश्वासन दिली होती, त्यांच्या रोजनाम्यातून सांगितलं होतं की सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, दिव्यांगांना 6,000 पेन्शन देऊ, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देऊ, पेरणी ते कापणी सर्व खर्च सरकारकडून करू. पण अद्याप शेतकऱ्यांनी त्या तोंडाला पाणी पुसली पाहिजे. एकीकडे शेतकरी आत्महत्या करत आहे आणि त्याची मात्र दखल सरकार घेत नसेल ते मुगलगट्ट मगरगट्ट सरकारला देशाला जो कृषी मंत्री लाभलेला आहे त्याचाही सोच जर मडकं मात्र रम्मी खेळण्यात व्यस्त असेल तर अशा सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आज सरकारला हे रस्ता चक्काजाम आंदोलन करून आव्हान करतो, जर येत्या 24 तासामध्ये जर शेतकरी
सुमित, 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 ए सुमित, ए सुमित, ए वाक्य, ए सुमित, वाक्य घे ना बे, वाक्य.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा अशा पद्धतीची मागणी जी आहे ते
घटना घडली ती तारीख आणि ज्यावेळेस रजिस्ट्रेशन झालं साकीनाके पोलीस स्टेशनला ती अंधेरीमध्ये, ती तारीख बघा बरं तुम्ही, 15 दिवस वाटा पाहिली का पाहिली, कशासाठी पाहिली? आणि मग त्याच्यावर जर झालं नंतर तर लगेचच दुसरी तक्रार दाखल झाली. पहिली पोस्कोच्या संदर्भामधली होती, दुसरी हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये. माननीय मुख्यमंत्र्यांना विधानसभेमध्ये विचारलं होतं की अशा स्वरूपाचे हनी ट्रॅप वगैरे घडतात, तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की ट्रॅपही नाही आणि हनीही नाही. त्यावेळेस गुन्हे दाखल झालेले होते. वास्तविक मुख्यमंत्र्यांकडे पुरेशी माहिती नसेल त्यावेळेस ज्याच्यावर हनी ट्रॅपचे गुन्हे दाखल होते, मग याच्यामध्ये विलंब का लागला? नंतर लगेचच पुण्याचा का झाला? याच्यामध्ये माझा सरळ सरळ असा आक्षेप आहे की ह्या ठिकाणी सरकारला त्याला त्याच्याकडनं काही मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करण्यापेक्षा त्याच्याकडे जे मिळेल ते पुरावे नष्ट करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. कारण त्याच्याकडे काहीतरी आहे, तो म्हणतोय मी बटन दाबलं ते हिंदुस्थान दिसेल, कोण कोणाचं काय आहे, ट्रायडंट हॉटेलमध्ये काय काय केलं आहे मला माहिती आहे, असं तो म्हणतोय. तर त्यामुळे भीती सरकारला याची आहे, ह्यांचे मंत्री अडकलेले आहे आणि ते मंत्र्यांचे जे पुरावे बाहेर जगावर आले तर आपलं काय म्हणून त्याला छळणं चालू आहे. त्याने गुन्हे केले असतील तर त्याचा पाप तो भोगेल, त्याने काही केलं असेल मुलींच्या संदर्भामध्ये तर हे वेगळे विषय आहे, त्याला त्याची कारवाई झालीच पाहिजे. मुलीच्या संदर्भात कोणाला सूट नाही आहे. नाही यांना त्यांच्याकडनं पुरावे घेऊन आपल्या ताब्यामध्ये घ्यायचे आहे आणि ते पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून यांचा प्रयत्न आहे असा माझा खास आरोप आहे.
भाऊ, आपण जसं मगाशी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं की ना हनी आहे ना ट्रॅप आहे, परंतु गिरीश महाजनांनी माध्यमांशी बोलताना त्यांच्याकडून अनावधानाने म्हणा किंवा बोललं गेलं की त्या नाशिकच्या हॉटेलमध्ये 7 कोटीचे कॅमेरे लावलेले होते, त्या हॉटेल मालकाला विचारा तिथं काय झालं, कोण आलं, म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्यांनी नाशिकच्या त्या हॉटेलमध्ये हनी ट्रॅप सारखा प्रकार झाला याची कबुली दिली असं वाटतं का आपल्याला?
मी तर काय ऐकलं नाही आहे, खरं आहे गिरीश महाजन बोलले होते असं, म्हणजे मी ऐकलेलं म्हणून सांगतो. जर गिरीश महाजनाने असं बोललं तर असेल तर गिरीश महाजनाने अप्रत्यक्षपणे या गुन्ह्यांची अशा स्वरूपाची ज्याला म्हणतो कबुली दिलेली आहे. म्हणजे गिरीश महाजनांना माहीत आहे की इतक्या कोटीचे कॅमेरे लागलेले होते, या ठिकाणी असं झालेलं होतं आणि ते या ठिकाणी असं बोलले, अनावधानानं बोलले का खरं बोलले मला माहीत नाही, परंतु या ठिकाणी जर ते बोलले असतील तर गिरीश महाजनांना 100% या घटनेची माहिती आहे. दुसरा कोणताच मंत्री बोलत नाही. आणि मी कधी त्याच्या प्रॉपर्टीचे मुद्दे काढले तो काढायला लागला.
याच्यापासून लक्ष वळवण्याचं काम तो करतोय, मी नाही करत आहे. या संदर्भामध्ये माझं लक्ष पूर्णतः आहे हनी ट्रॅपमध्ये, हनीमून आपल्या म्हणता याच्यावर आहे. आणि आम्हाला हे शोधून काढायचं आहे की कोण हा मंत्री होता. तुम्हाला बोलायच्या आधी तुम्हीच म्हणता की आम्ही नव्हतो, म्हणजे याचा अर्थ काय समजतो आम्ही त्याच्यातून? का असं तुम्हाला वाटतं की आहे, का असं वाटतं की नाथाभाऊला टार्गेट केलं पाहिजे? मी माझं काम करतोय ना. मी कधीही तुमच्या माझ्या मुला, आता माझ्या मुलाविषयी बोललो, परत दुनावतो की तुझ्यात ताकद असेल, तुझ्यात हिंमत असेल आणि खऱ्या अर्थानं तुझे पत वरच्या बाजूला असेल तर त्याने माझ्या मुलाच्या खुनाची चौकशी म्हणतो का आत्महत्येची चौकशी CBIकडून करावी. नाथाभाऊ तयार ना, कारण गिरीश महाजन हे बोलतो कशामुळे? माझा एकुलता एक मुलगा गेला, त्याचं दुःख मला आहे, पण गिरीश महाजनला मुलगाच नाही आहे, त्यामुळे मुलगा गेला तर दुःख काय असणार आहे त्याला? आणि मी 7 दिवस नव्हतो, मग 3 दिवस मी आधी नव्हतोच ना, आणि त्याही दिवशी नंतर असा कोणता नाथावला असा झाले की त्याचा हे करत बसू? म्हणजे या रीतीनं असे करत राहायचे उद्योग. तर चौकशी करा. नाथाभाऊ लोटांगण घालता म्हणजे दिल्लीला, आयुष्यात कधी कोणासमोर लोटांगण घातलं नाही आयुष्यात, माझ्या मातापित्यांच्या शिवाय. दिल्लीमध्ये जाताना अभिमानानं स्वाभिमानानं मी चित्र चिठ्ठी देतो, मला वेळ देतात तुमच्या मंत्री, आजही देतात. आजही तुमचे वरिष्ठ नेते नाथाभाऊला त्याच सन्मानानं त्याच आदरानं आमच्याशी बोलतात. त्यांना हे माहिती आहे की 40 वर्षाची हमाली नाथाभाऊची, रक्ताचं पाणी नाथाभाऊनं केलं आहे आणि त्यांच्याबरोबरीनं खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. ते विसरले नाही. एखादा गद्दार विसरू शकेल, पण त्यांनी माझं हे अजून विसरले. मी गेलो की नेहमी वरिष्ठांना भेटतो आणि ते मला वेळ देतात. एक 10-20 मिनिट 5 मिनिट का होईना, जेवढा वेळचा आम्ही चर्चा करतो आणि येतो. ही गोष्ट लपलेली नाही. तुम्हाला तरी अपॉइंटमेंट घ्यायला वेळ लागते, कधी कधी तुम्हाला अपॉइंटमेंट नाकारली जाते. ह्याची किंमत, गिरीश महाजनची किंमत किती आहे? जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद आहे तोपर्यंत गिरीश महाजनची किंमत आहे. एक वेळ देवेंद्रजींना त्याच्या डोक्यावरचा हात काढला की गल्लीतल्या जसं एखाद्या कुत्र्याच्या मागे 100 कुत्र्या लागून का बोलतात ना, तसं याची हालत होणार आहे. फक्त देवाभाऊचा घाबरून कोणी बोलायला तयार नसतो, त्यांना सतत देवाभाऊ याचे पाठराखण करतात असं चित्र दिसत आहे.
देवाभाऊला आपण काय सल्ला देणार या संदर्भात?
लोढा प्रकरणामध्ये
देवाभाऊंना काय सल्ला देणार अशा व्यक्ती कधी सोबत
नाही, मी देवाभाऊंना काही सल्ला वगैरे देणार नाही, पण परिस्थिती पाहून ते योग्य तो निर्णय घेतील असे मला आशा आहे.
कधी परत होणार?
बहुत सत्ता नसल्यामुळे आपण असं वायफळ काहीतरी बडबड करतात किंवा आपलं मानसिक संतुलन ठिकाणावर नसल्याचं ते आरोप करतात.
तुम्हाला वाटतं का मानसिक संतुलन बिघडलं? माझं बिघडलं का गिरीचं बिघडलं? मी तर स्थिर आहे. विधानसभेमध्ये आवाज काढतो, अच्छे अच्छे चड्डी ढील हो जाते, हे तुम्ही पाहिलं आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा विषय प्रखरपणे मांडताना माझ्या भाषणं आजही यूट्यूबला या अधिवेशनातले आहे. मानसिक संतुलन ज्याचं बिघडतं की त्याला घाक असतो, ही शिडी सापडली तर काय होईल, मग माझं कसं होईल? मी तर अनेक उद्योग राज्य आयुष्यभरात केले आहे. गिरीश भाऊंची ख्याती फार उत्तम आहे. तुम्ही जळगाव शहरामध्ये विचारली किंवा अन्य ठिकाणी चांगल्या आदरानं नाव घेत गिरीश भाऊंचं. त्यांनी जर खाली आलेल्या काय म्हणतात त्या कॉमेंट्स त्या कॉमेंट जरी वाचल्या तर तुम्ही किती उत्तम दर्जाच्या जनमानसामध्ये लक्षात येईल. त्यांचीच क्लिप आली की कॉमेंट बघायचा फक्त, बाकी काय नाथाबरोबर बोलूच नका की. त्या कॉमेंट्सवरून ठरवा की गिरीश भाऊ किती उत्तम कार्यकर्ता आहे आणि किती चांगलं मत त्या कॉमेंट्समध्ये लोक त्यांच्याविषयी व्यक्त करतात.
लॅपटॉप आणि 2 पेनड्राईव्ह हे जप्त करण्यात आले. त्यामध्ये काही अश्लील चित्रफिती होत्या, काही फोटो होते, अशी एक चर्चा आहे. आणि या सगळ्यांची जी सूत्र आहेत ते मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षापर्यंत जाऊन पोहोचले आहेत, अशी एक राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा आहे. काय प्रतिक्रिया?
खरं म्हणजे या हनीमून प्रकरणामध्ये मुख्यमंत्री कार्यालयातील रामेश्वर नाईक याचंही बऱ्याचदा नाव घेतलं गेलं आणि हनी ट्रॅप काय म्हणतात, हनीमून हनी ट्रॅप सॉरी, तर त्याचंही नाव घेतलं गेलं. आणि या ठिकाणी ज्यावेळेस प्रफुल्ल लोढाचा प्रवेश माननीय मुख्यमंत्र्यांच्या असं उपस्थितीत झाला त्यावेळेस हा रामेश्वर नाईक तिथे उपस्थित होता. या रामेश्वर नाईकनेच मला धमकी दिली जीवे मारण्याची, असा प्रफुल्ल लोढाने तो पोलीस स्टेशनला अर्ज केला होता. मग ज्याने धमकी दिली की तू आमच्याविरुद्ध बोलू नको, हे सगळं प्रकरण दाब, तोच आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये आहे. त्यामुळे या प्रकरणावर दबाव राहण्याची भीती आहे. किती सत्य समोर येईल मला माहिती नाही. पोलिसांनी पेनड्राईव्ह वगैरे काही पकडलं असेल आणि त्याच्यामध्ये जर मंत्री एखादा दिसला तर कदाचित डिस्ट्रॉय होईल अशी मला भीती आहे.
हो, गिरीश भाऊंनी अजून एक व्हिडिओ, जसे तुम्ही लोढांची काही व्हिडिओ समोर आणलेले होते तसे गिरीश महाजनांनी सुद्धा समोर आणला होता एक व्हिडिओ की त्यांनी तुमच्यावरती आरोप केले होते की आपण खोट्या कारवायासाठी त्यांच्या घराच्या तपासण्या करायला लावल्या पोलिसांना, त्यांची छळवणूक केली, लोढांनी आरोप केला होता असं.
माझा कधी केल्याचं मला आठवत नाही आणि मी त्या भानगडीत पडलोही नाही. आणि करायचे असेल तर खुल्या मनानं करणारा माणूस मी असं मागून करणारा नाही आहे. ह्याच्या यांच्या सांगा मागून याला जेलमध्ये टाका, याला ईडीमध्ये टाका, याला खोट्या गुन्ह्यात अडकवा, अशातला मी माणूस आहे. तर सामने आमने लढा, आत्तापर्यंत लढलो त्या समोरासमोर लढलो, यांच्यासारख्या मागून काड्या नाही केल्या मी. करायचं असेल तर समोरासमोर करेल, काय बिघडतं काय माझा नातेवाईक लागला आहे काय?
हो, नाशिकमधल्या ज्या हॉटेलमध्ये मी कधीही लोढांना भेटलो नाही, मी नाशिकमधल्या हॉटेलमध्ये मी कधीही लोढांना भेटलो नाही असा दावा जो आहे तो गिरीश महाजन करतायत. जर असं तुम्ही सत्य कोणी बाहेर आणलं किंवा पुरावे दिले तर मी राजीनामा देईल असं देखील गिरीश महाजन म्हणतायत.
तसे पुरावे जमा या त्या अँगलनं काय आम्ही बघितलं नाही, पण तसे पुरावे जमा करावे लागतील. कारण हे तर निर्विवाद आहे की हा जो प्रफुल्ल लोढा आहे गिरीश महाजनच्या बंगल्यामध्ये सातत्यानं राहायचा, मंत्री असताना त्यांच्याबरोबर राहायचा, कुणीही सांगू शकेल तर त्याचा पुरावा शोधण्याचं काम नव्यानं करायचा कशासाठी, त्याच्यापेक्षा याच्यातला जोड देऊन तो नंतर बघू काय करायचं.
मग त्यांनी सुद्धा एक फोटो पुढे आणलेला आहे की लोढा तुम्हाला गुलाबाचं फुल देत आहेत वगैरे असं एक.
भाऊ, या संपूर्ण
मला
हा, हो.
काय मला माहिती नाही, दिलंही असेल मला काय, मी नाही थोडीच नकार, मी कोणतीही गोष्ट नकारली नाही ना. मी असं थोडीच म्हटलं लोढा मला कधी भेटला नाही. मी तर पहिल्या मुलाखतीत म्हटलं की माझाही फोटो असू शकतो लोढाबरोबर, पहिल्या मुलाखतीत असू शकतं. तो काय लोढा हा कुणाला फूल दिलं किंवा कुणाला फोटोबरोबर दिसता हा प्रश्न नाहीच.
त्याने या संदर्भामधल्या CD आणि तुमचे जे काही काय म्हणतात व्हिडिओ काय करून ठेवलेले आहे ते मिळवण्यासाठी जे तुमचे तनफान चालली आहे ना, तो विषय. आता बाकीचे विषय तो गौण समजायचा, आम्ही त्या विषयावर बोलतच नाही. आमचा मूळ विषय हाच आहे की हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये कोण कोण मंत्री त्याच्यामध्ये आहे, याच्याकडे कोण ते पुरावे शोधणं आणि त्याच्यामध्ये निश्चित आपल्या विभागातले आहे असा विश्वास मला आहे, कारण मी जरा जवळपास येऊन पोहोचलेलो आहे तिथे. योग्य वेळी ज्यावेळेस येईल वेळ लागू शकेल, पण माहिती आली की ते मोकळं होणारच आहे. हे जे प्रकरण आहे शेवटापर्यंत जाईल या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील.
भाऊ, आता आपण जसं मगाशी म्हटलं की त्या सीडी किंवा व्हिडिओ मिळवण्यासाठी सगळा तडफडा चाललेला आहे.
येईल का हे सगळं?
एकंदरीत जर या संपूर्ण प्रकरणाची आपण क्रोनॉलॉजी बघितली तर अधिवेशनाच्या आधी लोढांना अटक होते आणि त्यानंतर लोढांचा जामीन होईल की काय किंवा होऊ शकतो या भीतीपोटी एकामागून एक ते जे गुन्हे दाखल होत आहेत, तर कुठेतरी लोढांनी अधिवेशनाच्या काळात किंवा विरोधकांना माहिती देऊ नये किंवा त्याच्याजवळ जे काही मटेरियल आहे ते देऊ नये म्हणून त्यांना कुठेतरी एकामागून एक गुन्ह्यात अडकवलं जात आहे.
लोढांकडे असलेले जे काही मटेरियल आहे त्याने इतरांना देऊ नये आणि त्याने तोंड उघडू नये म्हणून त्याला वारंवार कस्टडीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न आहे. लोढा जर बाहेर आला ना आता जामीनवर असेल का कसं, त्याच्याकडून जर निष्कर्ष निघालं तर आणखी याच्यावरचा पर्दाफाश होऊ शकेल.